मुंबई पालिका निवडणुकीसाठी काँग्रेसचा एकला चलोरेचा नारा. काँग्रेसच्या एकदिवसीय शिबिरात रमेश चेन्निथलांची घोषणा. मविआ किंवा इतर कोणासोबतही न जाण्याचा स्वबळावर लढण्याचा निर्णय. राज ठाकरेंनी बोलावली मनसेच्या मुंबई अध्यक्ष आणि उपाध्यक्षांची बैठक. आगामी निवडणुकीबाबत आणि पक्षाच्या तयारीबाबत घेणार आढावा. संध्याकाळी 6 वाजता बैठकीचं नियोजन. मुंबईचा महापौर महायुतीचाच असेल, मुख्यमंत्री फडणवीसांचं स्पष्टीकरण. महापौर भाजपचा असेल असं कुणी बोललं नाही, आमच्यात भांडणं लावू नका, फडणवीसांचा टोला. नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीत युतीचा निर्णय स्थानिक पदाधिकारी घेतील. अजित पवारांसोबतच्या युतीच्या प्रश्नावर शरद पवारांचं उत्तर. काँग्रेसमध्ये लवकरच मोठी फूट पडेल. बिहारमधील विजयानंतर पंतप्रधान मोदींची भविष्यवाणी. मुस्लिम लीगी माओवादी काँग्रेस असा उल्लेख करत मोदींची घणाघाती टीका. महिलांना 10,000 दिल्याचा बिहार निवडणुकीवर परिणाम झाला, शरद पवारांची प्रतिक्रिया. निवडणुका जाहीर होण्याआधी सत्ताधाऱ्यांनी पैसे वाटणं चिंताजनक, आयोगाने विचार करावा, पवारांची मागणी. अजित पवारांना अंधारात ठेवून बिहार विधानसभा लढवण्याचा निर्णय. अजित पवारांच्या निर्णयाशिवाय बिहार विधानसभेत 16 उमेदवार रिंगणात. सांगूनही उमेदवार उभे राहिल्याने अजित पवारांची नाराजी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती 50% ठिकाणी युती तर 50% ठिकाणी स्वतंत्र लढणार असल्याची माहिती. कुठे युती होणार कुठे नाही होणार याकडे लक्ष. नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीसाठी उमेदवारांना ऑफलाईन सुद्धा अर्ज भरण्याची सवलत. शनिवारी आणि रविवारीही भरता येणार उमेदवारी अर्ज. सदस्यपद आणि थेट अध्यक्षपदासाठी अर्ज भरता येणार. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी विजय वडेट्टीवारांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी. चौकशी समिती रद्द करण्याचीही मागणी. कोथरूड पोलिसांकडून मारहाण आणि शिवीगाळ झालेल्या मुलींना दिलासा. कोथरूड पोलीस ठाण्यातील संबंधित पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे न्यायालयाचे निर्देश. प्रेमा पाटील यांच्यासह 6 जणांवर गुन्हा दाखल.